नमस्कार मित्रांनो, राज्यातल्या 29 महानगरपालिकांसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होते. 16 जानेवारी रोजी मतमोजणी होऊन निकाल लागेल. नगरपालिकांच्या प्रमुखाला जसे नगराध्यक्ष म्हणतात, तसं महानगरपालिकेच्या प्रमुखाला महापौर किंवा मेयर असं म्हणतात. महापौर हा शब्द स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सुचवलेला आहे. तर सांगण्याचा मुद्दा असा की, नगराध्यक्ष जरी थेट जनतेतून निवडला गेलेला असला तरी महापौर हे थेट जनतेतून निवडले जाणार नाहीत. महापौरांची निवड निर्वाचित नगरसेवकांमधूनच केली जाणार आहे. खरं तर महापौर सुद्धा नगराध्यक्षांप्रमाणे थेट जनतेतून निवडला गेला पाहिजे, अशी मागणी जोर धरत आहे. परंतु तुर्तास तरी महापौर नगरसेवकांमधूनच निवडले जाणार आहे. या वेळच्या महानगरपालिका निवडणुका अनेक अर्थांनी आणि कारणांनी आगळ्या वेगळ्या आणि चर्चेच्या ठरत आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण होत आहेत. त्यातही एक मूलभूत प्रश्न असा की, महापौर पदाचे आरक्षण जाहीर न करता निवडणुका कशा काय घेतल्या जात आहेत? आजवर असा प्रकार कधीही झालेला नाही, मग यावेळीच असं का होतंय? याचं उत्तर ना निवडणूक आयोगाकडून मिळतंय ना राज्य सरकारकडून. आता निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महापौर पदाचे आरक्षण जाहीर होण्याचे संकेत मिळत आहेत. या निमित्ताने आज आपण चर्चा करूया की महापौर आरक्षण सोडत ही राज्य सरकारची जबाबदारी आहे की राज्य निवडणूक आयोगाची? दुसरं म्हणजे नियमानुसार महापौर पदाचं आरक्षण कसं आणि कोणाकडून जाहीर केलं जातं? तिसरं म्हणजे महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत निवडणुकीपूर्वी न काढणे ही राज्य सरकारची स्ट्रॅटजी आहे का आणि राज्य निवडणूक आयोगावर सरकारचा दबाव आहे का? या सर्व प्रश्नांची आज आपण चर्चा करूया. नमस्कार, मी आहे कांचन आणि तुम्ही पाहताय Dnyan Kirti. भारत निवडणूक आयोगावर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा आणि राज्य विधिमंडळासाठी निवडणूक घेण्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली. तर राज्य निवडणूक आयोगावर त्या त्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी आहे. राज्यघटनेच्या कलम 243 ZA नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे अधीक्षण, संचालन व नियंत्रणाचे पूर्ण अधिकार राज्य निवडणूक आयोगाकडे निहित आहेत आणि त्यानुसार सध्या महापालिका निवडणुका घेतल्या जात आहेत. महानगरपालिकांच्या निवडणुका मुक्त, न्याय्य व पारदर्शक वातावरणात पार पाडण्याची जबाबदारी राज्य निवडणूक आयोगाची आहे. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाच्या कलम 14 अ नुसार राज्य निवडणूक आयुक्तांवर ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाच्या कलम 5 अ मधील तरतुदीनुसार निवडणुकीकरता प्रभागानुसार आरक्षण करण्याचे अधिकार राज्य निवडणूक आयोगास आहे.
त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाने 30 जुलै 2025च्या सुधारणा अन्वये सर्व महानगरपालिकांच्या बाबतीतील प्रभाग रचना करण्याची व आरक्षण वाटप करण्याची जबाबदारी संबंधित महानगरपालिका आयुक्तांवर सोपवलेली आहे आणि आयुक्तांनीही त्यानुसार यावेळी 11 नोव्हेंबर 2025 रोजी नगरसेवक पदासाठी आरक्षण वाटप केलेलं आहे. त्यास निवडणूक आयोगाने मान्यता दिली आणि त्यानुसार निवडणुका होत आहेत. राज्य शासनाने 20 मे 2025 रोजी महाराष्ट्र महानगरपालिका प्रभागांमध्ये राखीव जागांचे वाटप करणे आणि त्या जागा चक्रानुक्रमे फिरवण्याची पद्धत याबाबत जे नियम प्रसिद्ध केले आहेत, त्यातील नियम क्रमांक 7 नुसार यावेळी आरक्षण चक्रानुक्रमे फिरवण्यात आलेले आहे. अशा प्रकारे घेण्यात येत असलेली ही पहिलीच निवडणूक आहे. म्हणजे यातून एक मुद्दा क्लिअर झाला की महानगरपालिकांमध्ये प्रभाग निहाय आरक्षण निश्चित करण्याची जबाबदारी राज्य निवडणूक आयोगाची आहे. आयोगाने मनपा आयुक्तांच्या मार्फतीने ही जबाबदारी योग्य प्रकारे पारही पाडलेली आहे. आता दुसरा मुद्दा, महापौर पदाचे आरक्षण कसं आणि कोणाकडून जाहीर केलं जातं? महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील तरतुदीनुसार प्रभाग निहाय नगरसेवक पदाचे आरक्षण निश्चित करण्याची जबाबदारी राज्य निवडणूक आयोगाकडे असली तरी महापौर पदासाठी आरक्षण सोडत काढण्याचे अधिकार नगर विकास विभागाकडे म्हणजेच राज्य शासनाकडे आहेत. याबाबतीत राज्य निवडणूक आयोगाकडे कसलेही अधिकार नाही. नगर विकास विभागाचे प्रधान सचिव, मंत्रालयात प्रशासकीय अधिकारी आणि काही लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत महापौर पदाची आरक्षण सोडत जाहीर करत असतात. सर्वसामान्य स्थितीत विद्यमान महापौरांचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच नव्या महापौर पदासाठी आरक्षण काढले जात असते. महानगरपालिका अधिनियम 1949 मधील कलम 19 अन्वये महापौर पदासाठी फिरते, चक्राकार म्हणजे रोटेशन पद्धतीने आरक्षण असते. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला खुला प्रवर्ग, इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी आणि ओबीसी महिला असे महापौर पदाचे फिरते आरक्षण असते. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांकरता 50% जागा आरक्षित आहेत. त्यामुळे आता 29 पैकी निम्म्या महानगरपालिकांमध्ये महिला महापौर असणार आहेत. ओबीसी करता 27% जागा असतात आणि SC ST करता लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण ठेवले जाते. महापौर निवडीमध्ये सलगता असेल तर शक्यतो चक्राकार पद्धतीने आरक्षण पडत जाते. मागील काळात पडलेल्या आरक्षणाचा संदर्भ घेऊन पुढील रोटेशन पडते. म्हणजे SC नंतर ST, नंतर महिला, नंतर OBC, नंतर OBC महिला आणि नंतर खुला असे रोटेशन पडत जाते. मात्र सलगता नसेल तर चिठ्ठ्या टाकून लॉटरी पद्धतीने आरक्षण निश्चित केले जाते. सध्या निवडणुका सुरू असलेल्या सर्वच महापालिकांची मुदत किमान 2.5 ते 3 वर्षांपूर्वी संपलेली आहे.
मध्ये बराच काळ खंड पडला असल्याने चक्राकार आरक्षणाऐवजी चिठ्ठ्या टाकून आरक्षण सोडत निघण्याची शक्यता दिसत आहे. आता तिसरा मुद्दा पाहूया. महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत निवडणुकीपूर्वी न काढणे ही राज्य सरकारची किंवा सत्ताधारी पक्षांची स्ट्रॅटेजी आहे का? होय, तसं म्हणण्यास नक्कीच वाव आहे. बृहन्मुंबईसह राज्यभरात 29 महानगरपालिकेत महापौर पदासाठी आरक्षण काढण्यात आलं नाही. त्यामुळे ऐनवेळी महापौर पदाचे आरक्षण काढून ते जाहीर करणे ही सत्ताधारी भाजप, शिवसेना या पक्षांची स्ट्रॅटेजी असू शकते, असे राजकीय जाणकारांचे मत आहे. कारण अगोदर महापौर पदाचे आरक्षण जाहीर केले की अंतर्गत स्पर्धा वाढते. ज्या प्रवर्गासाठी महापौर आरक्षण आहे त्या प्रवर्गातून तिकीट मिळवण्यासाठी चढाओढ सुरू होते. त्यातून अंतर्गत नाराजी नाट्य सुरू होते व परिणामी महापौर पदासाठी रिंगणात असलेल्या स्पर्धकांची विकेट घेण्याची रणनीती सुरू होते. नाराजांकडून आपल्याच उमेदवारांना पाडापाडीचे राजकारण सुरू होते. समजा अनुसूचित जाती किंवा जमातींकरता महापौर पदाचे आरक्षण पडले आणि अंतर्गत गटबाजी, बंडखोरी आणि पाडापाडीचे राजकारण झाले तर त्या प्रवर्गातून सत्ताधारी पक्षाचा एकही नगरसेवक निवडून आला नाही, अशीही स्थिती उद्भवू शकते. अशा स्थितीत महापौर पद विरोधी पक्षाकडे सुद्धा जाऊ शकते. यावेळी नगरसेवक पदाचे तिकीट मिळवण्यासाठी जी रस्सीखेच सुरू होती ती पाहता महापौर पदाचे आरक्षण अगोदर जाहीर झाले असते तर ही चुरस आणखी वाढली असती आणि इच्छुकांना आवरता आवरता पक्ष नेतृत्वाच्या नाकीनऊ आले असते. त्यामुळे महापौर पदाचे आरक्षण जाहीर न करणे ही जरी सत्ताधारी पक्षाची खेळी असली तरी तिचा फायदा विरोधी पक्षांनाही होतोय, हे मात्र नक्की. आता चौथा मुद्दा, राज्य निवडणूक आयोगावर सरकारचा दबाव आहे का? महापौर आरक्षण सोडतीचा मुद्दा विचारात घेतला तर यामध्ये निवडणूक आयोगाचा रोल येत नाही. त्यामुळे महापौर आरक्षण जाहीर न केल्याबद्दल निवडणूक आयोगाला दोष देता येणार नाही. निवडणूक आयोग खरंच निष्पक्ष वागत आहे का? त्यावर सरकारचा दबाव आहे का? हे वादाचे मुद्दे आहेतच आणि यावर या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे नक्की चर्चा होऊ शकेल. मात्र महापौर आरक्षण हा निवडणूक आयोगाचा नसून राज्य सरकारचा विषय आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. भारत निवडणूक आयोगाप्रमाणे राज्य निवडणूक आयोग ही देखील संविधानात्मक संस्था आहे. भारतीय राज्यघटनेतील 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीनंतर संविधानात भाग 9 क नव्याने समाविष्ट करण्यात आला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी प्रत्येक राज्यात घटनेच्या अनुच्छेद 243 के आणि 243 ZA अन्वये राज्य निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली. महाराष्ट्रात 26 एप्रिल 1994 रोजी पहिला राज्य निवडणूक आयुक्तांनी पदभार स्वीकारला.
संविधानातील कलम 243 के नुसार निवडणूक आयुक्तांची नियुक्ती राज्यपाल करतात आणि ती 5 वर्षांच्या कालावधीसाठी असते. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना हटवण्यासाठी जी पद्धती आणि प्रक्रिया आहे, त्याच प्रकारे राज्य निवडणूक आयुक्तांना पदावरून दूर करता येईल, अशी घटनात्मक तरतूद आहे. राज्यपालांकडून नियुक्ती आणि कार्यकालाची हमी असल्याने निवडणूक आयुक्तांनी सरकारच्या मर्जीनुसार न वागता निष्पक्षपणे काम करावे, अशी अपेक्षा आहे. मात्र अलीकडच्या काळात जे काही सुरू आहे ते आपल्या सर्वांसमोर आहे. त्याबद्दल फार काही सांगण्याची आणि बोलण्याची गरज नाही. तुम्हाला या सर्वांबद्दल काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि Dnyan Kirtiला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप देखील करा. धन्यवाद.